नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही कास्तकारमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत पुढील 4 दिवसाचा म्हणजेच दिनांक 15 ते दिनांक 18 एप्रिल 2024चा संपूर्ण महाराष्ट्राचा जिल्हानिहाय हवामान अंदाज. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण मित्रांनो काही दिवसांपासून अवकाळी पावसाने चांगला जोर घातला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर हा अंदाज अतिशय महत्त्वाचा या ठिकाणी ठरणार आहे. तर मित्रांनो, सर्वात आधी आपण कालचा म्हणजे दिनांक 14 एप्रिल 2024चा अंदाज पाहूया. तर दिनांक 14 एप्रिलला राज्यामध्ये प्रामुख्याने विदर्भाच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट हा देण्यात आलेला होता. त्यामध्ये आपण पाहू शकता अमरावती, यवतमाळ, नागपूर, वर्धा, त्यानंतर अकोला, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये आपल्याला येलो अलर्ट, तसेच बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा अशा प्रकारचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला दिसून आला. आणि त्याचप्रमाणे राज्यातील या भागांमध्ये मुसळधार पावसाने सुद्धा काही ठिकाणी हजेरी लावली आहे, तर काही ठिकाणी अवकाळी पाऊस हा मध्यम स्वरूपाचा होता. परंतु आता आज म्हणजेच दिनांक 15 एप्रिलला राज्यात कसं वातावरण राहील त्याबद्दल आपण सविस्तरपणे पाहूयात. मित्रांनो, दिनांक 15 एप्रिल 2024ला म्हणजेच आज राज्यामध्ये आपण पाहू शकता की मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्येच आपल्याला विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेचा अंदाज दिला आहे. मात्र हवामान विभागाने कुठलाही इशारा या ठिकाणी दिलेला नाही आहे. तुम्ही पाहू शकता धाराशिव, सोलापूर आणि बीड या जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट तसेच मेघगर्जना होऊ शकते आणि ढगाळ वातावरण सुद्धा या ठिकाणी असू शकते. परंतु उर्वरित भाग जो आहे त्यामध्ये विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, कोकण विभाग या सर्व भागात कुठलाही पावसाचा इशारा हा हवामान विभागाने दिलेला नाही आहे. त्याचप्रमाणे जर आपण दिनांक 16 तारखेचा म्हणजे उद्याचा हवामान अंदाज बघितला तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की सांगली, सोलापूर, धाराशिव या जिल्ह्यांना हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केलेला आहे. म्हणजे या ठिकाणी पावसाचा इशारा, अवकाळी पावसाचे संकेत हे हवामान विभागातर्फे देण्यात आलेले आहे. मात्र या व्यतिरिक्त आपण पाहू शकता की विदर्भ आणि मराठवाड्यातील जे काही इतर जिल्हे आहेत त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला नगर, पुणे हे पश्चिम महाराष्ट्रातील जिल्हे तसेच बीड, लातूर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा विजांच्या कडकडाटासह आणि मेघगर्जनेसह ढगाळ वातावरण आणि हलक्या पावसाची शक्यता देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला 16 तारखेला म्हणजे उद्याला हवामानाचा अंदाज किंवा हवामानाची जी शक्यता आहे ती पाहायला मिळणार आहे. त्यानंतर 17 तारखेला सुद्धा अगदी सारखंच वातावरण राहणार आहे. मात्र जे काही घाटमाथ्याचा परिसर आहे त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आणि ढगाळ वातावरणासह विजांचा कडकडाट हा होऊ शकतो. तसेच धाराशिव, सोलापूर आणि लातूर या जिल्ह्यांना मात्र जो इशारा देण्यात आलेला आहे तो कायम असणार आहे. उर्वरित महाराष्ट्र मात्र कोरडा राहण्याचा अंदाज या ठिकाणी हवामान विभागाने दिलेला आहे. त्यानंतर मित्रांनो पाहूया दिनांक 18 तारखेचा हवामान अंदाज. तर 18 एप्रिल 2024 रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस पुन्हा एकदा त्यांना लावलेली हजेरी ही थांबणार असून पाऊस विश्रांती घेण्याचे संकेत हवामान विभागाने वर्तवलेले आहे. तर 18 एप्रिल 2024ला महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यांमध्ये आणि सर्वच विभागांमध्ये मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण तसेच खानदेश या परिसरात पावसाचा कुठलाही अंदाज हवामान विभागाने दिलेला नाही आहे. त्यामुळे राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचं वातावरण थांबण्याची शक्यता निर्माण होत आहे.
शेतकरी मित्रांनो, तर अशा प्रकारे पुढील 4 दिवस राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आणि सर्व भागात पावसाचा अंदाज हा राहणार आहे. या हवामान अंदाजामध्ये बदल हा होऊ शकतो. सदर हवामान अंदाज दिनांक 14 तारखेला म्हणजे 14 एप्रिलला हवामान विभागातर्फे IMDच्या वेबसाईटवर जारी करण्यात आला होता. यामध्ये जर काही बदल झाले तर आपण आपल्या पुढील व्हिडिओमध्ये याबद्दल सविस्तरपणे सांगणारच आहोत. आणि या आठवड्यातच म्हणजेच दरवर्षी आपल्याला माहिती आहे की हवामान विभाग हा मान्सून 2024 मान्सून 2023चा अंदाज सरासरी 15 एप्रिलच्या दरम्यान देत असतो. तर त्याची सुद्धा अपडेट आपण लवकरच आपल्या चॅनलवर हवामान विभागाने त्यांनी अपडेट दिल्यानंतर सविस्तरपणे विश्लेषणासह घेऊन येणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला एक काम करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबून ठेवायचा आहे आणि हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजला सुद्धा लाईक करायचा आहे. तसेच आज तुमच्या भागामध्ये पाऊस झाला किंवा नाही ते तुमच्या जिल्ह्याच्या नावासहित अवश्य कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्या आम्ही कास्तकार यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून तुम्ही शेतीविषयक माहिती आणि हवामान अंदाज मिळवू शकता. तसेच आपल्या हवामान अंदाज महाराष्ट्र या चॅनलला सबस्क्राईब करून तुम्ही दररोज पंजाबराव डख साहेब यांचा हवामान अंदाज तसेच IMDचे हवामानाचे अपडेट्स हे तुमच्या मोबाईलवर घेऊ शकता. आणि आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपला जॉईन होऊन तुम्ही दररोज तुमच्या मोबाईलवरच शेतीविषयक योजना, हवामान अंदाज, बाजारभाव यांचे अपडेटसुद्धा मिळवू शकता. ह्या सर्व लिंक्स आपण आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. आणि मित्रांनो, या प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला भविष्यातही पाहायला आवडतील का? अशा प्रेझेंटेशन स्वरूपात जे आपण व्हिडिओ बनवले हे तुम्हाला समजायला सोपे जातात की अवघड, याबद्दल तुमचं मत काय हे आम्हाला कमेंटमध्ये अवश्य सांगा, जेणेकरून पुढील व्हिडिओ या प्रकारचा बनवायचा किंवा नाही याबद्दल एक आयडिया येऊन जाईल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.